Nashik शहरातील सातपूर गावात हिंदू नववर्ष शोभायात्रा उत्सव दोन हजार पंचवीस समितीच्या वतीनं गुढीपाडवानिमित्त तीस मार्च रोजी सकाळी हिंदू नववर्ष स्वागत करण्यासाठी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं आहे. सातपूर गावातील सर्व धर्मीय ग्रामस्थ, सर्व क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीनं तसेच सर्व सातपूरकर ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून या भव्य शोभायात्रेचं आयोजन गेल्या तीन वर्षांपासून करण्यात येत आहे. सातवाहन राजांच्या काळात सुरू झालेल्या सातपूर गावातील गुढीपाडवानिमित्त बारा गाड्यांच्या यात्रेची ऐतिहासिक परंपरा वर्षानुवर्ष चालत आली आहे. या पारंपरिक सण महोत्सव तसेच हिंदू नववर्षाच्या स्वागतानिमित्त सातपूरकरांच्या वतीनं आयोजित भव्य शोभायात्रेची माहिती देण्यासाठी आज सकाळी सातपूर गावात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. शोभायात्रेच्या निमित्ताने मिरवणूक मार्गावर सकाळी सडा रांगोळी काढून घरावर गुढी तसेच भगवा ध्वज उभारण्यात येतो. विशेष म्हणजे या शोभायात्रेत सर्व समाज सुधारकांच्या वेशभूषेतील चिमुकले सामाजिक एकतेचा संदेश देतात. तसेच पर्यावरण वाचवा, बेटी बचाव बेटी पढाव अशी जनजागृती करण्यात येते. भगवे फेटे बांधलेल्या असंख्य महिला पुरुषांसह अनेक घोडे, उंट, बैलगाड्या, विविध चित्ररथ तसेच वारकऱ्यांचं भजनी मंडळ, लेझिम पथक, ढोल ताशा, साऊंड सिस्टीम असे विविध आकर्षक नियोजन करण्यात आले असल्याची माहिती नववर्ष स्वागत शोभायात्रोत्सव दोन हजार पंचवीस समितीचे अध्यक्ष प्रकाश मुंदडा, समितीचे सचिव विजय भंदुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पूर्ण भारतात शोभायात्रा ही सुरू राहते आणि त्याच्याकरता आपल्या गावात का नको, म्हणून आपण ही शोभायात्राचा संकल्प करून आणि ह्या तिसरं वर्ष आपण शोभायात्रेचं पदार्पण करतो आहे. आणि त्यासाठी आपण या गावाच्या पूर्ण जाती धर्माला एकत्र धरून एकत्र केलेले आहे. आणि ह्या एकत्र करण्यामध्ये एकच हेतू आहे का गावात दुफळी नसावी आणि त्या दुफळीमुळे हा कार्यक्रम आमचा इतका पारदर्शक केला जातो की कुठल्याही हिसाबाचा गोंधळ नाही. ज्यांनी पैसे दिले त्याचं नाव व्हॉट्सअपवर, ज्याचा खर्च केला त्याचं नाव व्हॉट्सअपवर. ह्यात देणगी देणारे खूप मोठे मोठे लोक आहे, त्यामुळे आम्हाला बाहेर गावातून सातपूर गावाच्या व्यतिरिक्त कोणापासूनही पैसे आणायला लागत नाही. आम्ही आमचा स्वतःच खर्च करतो, कमी पडले तर आमची कमिटी त्याच्याकरता भक्कम आहे, ते काम आम्ही सुरू करतो. तसंच गावातून ज्यावेळेस मिरवणूक निघती, प्रत्येक घरातील स्त्री आपल्या दारावरती झेंडा, गुढी, सडा, रांगोळी हे केल्याशिवाय राहत नाही. इतका आनंद असतो त्यांना. अहो, असं वाटलं होतं का ज्यावेळेस पहिल्या वर्षी सुरू केलं तर असं वाटलं अडीचशे लोक येतील, दोनशे येतील, तीनशे येतील, पण त्यावेळेस साडेआठशे नऊशे लोक जमा झाले. मागच्या वर्षी जे केलं तर हजार बाराशे, ह्या वर्षी अपेक्षा आहे पंधराशे ते दोन हजार लोकांनी आमच्या या कार्यक्रमाला सामील आहोत. आम्ही त्यासाठी चहा, पाणी, दूध, नाश्ता आणि फेटे बांधण्याचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. ढोल, ताशे, सगळ्या व्यवस्था आम्ही ह्या शोभायात्रेकरता आम्ही सुरू केलेल्या आहे. त्याकरता सर्व ग्रामस्थांना माझी एकच विनंती राहील की ह्या कार्यक्रमाला तीस तारखेला सकाळी सहा वाजेला सर्वांनी इथं हजर राहून या शोभेचा खूप मोठा मान सन्मान द्यावा आणि हा सन्मान पुऱ्या महाराष्ट्रातच आमचा गाजला पाहिजे असं आमचं सर्व आमच्या कमिटीचं मत आहे. आणि त्यातली त्यात बघा, मला अध्यक्ष केलं आणि त्या अध्यक्षाच्या नावावरती जे आज हे गाव एकत्र आलेलं आहे किंवा त्या गावाला साथ अध्यक्षाची आहे अशा हेतूने हे काम आम्ही करू राहिलो आज. आणि या कामात आम्हाला सर्व गावकऱ्यांचं मोलाचं सहकार्य आहे, त्या सहकार्याबद्दल मी गावाचे धन्यवाद मानीन. आणि तसेच पत्रकार बंधूंनी जो आज नवीनच उपक्रम उपक्रम राबवलाय का पत्रकार बंधू अगदी एका फोनवर विजू भाऊनं फोन केले आणि सगळे हजर झाले, त्याबद्दल प्रथम मी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर आमच्या गावातील सर्व व्यक्तींचं मी मनपूर्वक स्वागत करतो. अशीच यात्रा दरवर्षी याच्यापेक्षा जोमात हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना मागतो.
मारुती मंदिर या परिसरात बोलवतो. त्यानंतर सर्व ग्रामस्थांना फेटे बांधले जातात. त्यानंतर मानाची गुढी या ठिकाणी आपल्या पारावरती उभारली जाते. मंदिरावरती झेंडा लावला जातो आणि सकाळी सात वाजता देवी मंदिरामध्ये दुर्गा मातेची आरती होती आणि त्यानंतर या रॅलीला सुरुवात होते. रॅलीला सुरुवात झाल्यानंतर सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून ही यात्रा कमानीकडे प्रस्थान करते. कमानीकडनं विधाते गल्लीमध्ये जाऊन तशीच बंधुरे गल्लीमध्ये, बंधुरे गल्लीमधून शनी मंदिर, शनी मंदिरापासून शिवाजी चौकात, शिवाजी चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जाते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ पुतळ्यापासून मागच्या बाजूनी डायरेक्ट स्मशानभूमी रोडनी डायरेक्ट मटन मार्केटद्वारे या ठिकाणी सातपूर गावामध्ये मारुती मंदिर या ठिकाणी तिचा समारोप होतो. हा समारोप होत असताना मध्यंतरी प्रत्येक ठिकाणी गॅलरीमधून लोक फुलांचा वर्षाव करतात. सर्व महिला रांगोळी सडा टाकून ध्वजा वगैरे लावून त्यांचं स्वागत केलं जातं. तसेच या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी नाश्ता पाणी दिला जातो, चहा दिला जातो. मध्यंतरी या ठिकाणी आल्यानंतर जे महापुरुष असतात त्यांची वेशभूषा केलेली असते, घोडे असतात, त्यानंतर उंट असतात, याच्यावरती जी वेशभूषा केली जाते त्यांची सर्वांचे या ठिकाणी स्वागत केलं जातं. सर्व सर्वांना ज्यांनी काही हे वेशभूषा केलेल्या असतात त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवलं जातं आणि या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा आपण समारोप करत असतो.
हिंदू नववर्ष शोभायात्रा उत्सव दोन हजार पंचवीस समितीचे अध्यक्ष किशोर शेठ मुंदडा, कार्याध्यक्ष तुकाराम बंदावणे, दिलीप भंदुरे, उपाध्यक्ष काळू काळे, रामदास तिडके, ॲडव्होकेट जगन निकळ, सचिव विजय भंदुरे, सरचिटणीस शरद घाटोळ, खजिनदार अनिल सोनवणे, मुख्य व्यवस्थापक म्हणून नितीन बाळा निगळ, मोहन बंदावणे, गोपीनाथ तिडके, जगन धोंडू निकळ, एकनाथ तिडके, रवींद्र काश्मिरे, कांतीलाल भंदुरे, गोरख काठे, गणेश मौले, अमर काळे, विलास निर्वाण, विकास पगारे, गोरख भंदुरे आदी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.